गुड मॉर्निंग मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे नवीन यूट्यूबच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये, म्हणजे जुन्या यूट्यूब चॅनलच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजचा ब्लॉग हा मस्त असणार आहे, अपलोड पण झालेला दिसणार आहे. म्हणजे आज तारीख आहे जवळजवळ मला वाटते एकवीस तेवीस तारीख आहे, सॉरी. तर तेवीस तारखेच्या सकाळी तुम्हाला ब्लॉग चोवीस तारखेला सकाळी बघायला भेटेल शंभर टक्के. आता बघा पाच वाजून अठ्ठावन्न मिनटं झालेले आहेत आणि सकाळी सकाळी आम्ही चाललो आता एका नवीन प्रोजेक्टच्या शूटला. सो विशाल सरांना पिकअप करायचं आहे त्यांच्या घरून आणि त्याच्यानंतर मला जायचं आहे. त्यामुळे आज मी आयुष्यात पहिल्यांदा खूप लवकर उठलो आहे आणि एकदम कडकमध्ये आता चाललो आहे. आंघोळ वगैरे केली मस्तपैकी, कडक कपडे वगैरे, हे बघा कसं आहे, मस्त शर्ट वगैरे टाकला एकदम कडकमध्ये. सो आता जातो सगळे मी बॅग बिग पॅक बिग आहे ना काल सगळं जेवढं माझं जेवढं काम होतं कालचं बॅग पॅक करणं ते सगळं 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 मी सकाळचा वेळ वाचावं म्हणून आहे ना सगळं रात्रीच करून टाकलं, गाडीत बिडीत ठेवून टाकलं, गाडीत पेट्रोल पेट्रोल टाकून टाकलं एकदम व्यवस्थित. तर मस्तपैकी जातो पटकन, विशाल सरांना घेतो ऑन the way Nashik. आणि आजच्या ब्लॉगमध्ये खूप दिवसानंतर ना तुम्हाला आस्मिता दिसेल, ती का नव्हती, काय विषय, सगळे या ब्लॉगमध्ये कळेल. सो आजचा ब्लॉग स्किप करू नका, चला कंटिन्यू करा. पुण्यात विषय असा आहे की तुम्ही सकाळी निघा, दुपारी निघा, संध्याकाळी निघा, तुम्हाला कधी पण ट्रॅफिक लागणारच आहे. पूर्ण टोटली ट्रॅफिक असते. मला आता सकाळी वाटलं की भाई चलो सकाळी सकाळी नाही का मस्तपैकी जाऊया बिना ट्रॅफिकचं, मस्तपैकी पोचून जाऊया लवकर. नाही, ट्रॅफिक आहे, अशी थोडी थोडी ट्रॅफिक आहेच. पण जर तुम्हाला कुठं ट्रॅव्हलिंग करायचं असेल तर तुम्ही रात्री ट्रॅव्हलिंग केलं पुण्यात तर बिलकुल गर्दी नसती. पण पुण्यात रात्री ट्रॅव्हलिंग करणं रिस्की काम आहे, कारण की आता रात्रीच ट्रॅव्हलिंग करणं रिस्की काम आहे. सो आणि आत्ता तर मी जस्ट नवले ब्रिजमधून आलो आहे. नवले ब्रिजपासून विषय काय माहिती आहे का, नवले ब्रिजपासून जर ॲक्सिडेंटपासून तुम्हाला वाचायचं असेल, मी जर ऑब्झर्व केलं आत्तापर्यंत तर तुमचं पुढं लक्ष आहे, म्हणजे शंभर टक्के तुम्ही गाडी चालवताना पुढं लक्ष ठेवताय, तर नवले ब्रिजला तुमचं वीस टक्के पुढं लक्ष पाहिजे, कारण की तुम्ही पुढनं ठोकणारच नाही आहे कोणाला, कारण की तुम्ही स्लो चालवताय स्वतः घाबरून, पण तुम्हाला मागणं कोणतरी येऊन ठोकेल. त्यामुळे तुमच्या दोन्ही आरशांमध्ये, तुमच्या मागच्या त्या विंडो आरशामध्ये लक्ष पाहिजे की मागणं तुमची गाडी ठोकते काय, आणि त्याच्यामध्ये तुम्ही वाचू शकता. ऐंशी टक्के लक्ष मागं, वीस टक्के पुढे, equal to Navale bridge cross. हे तुम्ही लक्षात ठेवा, हा विषय एकदम शंभर टक्के. भाई आलेला आहे. अरे दीवानो मुझे पहचानो, कहाँ से आया मैं हूँ कौन. एकदम जबरदस्त एंट्री टाकलेली आहे आणि आता त्यांना बॅग गाडीत ठेवायची असेल.
काय विषय?
काय नाही विषय, निवांत विषय, टाका डिग्गीत.
हट हट. काय आकाश, काय विषय?
काय नाही, एकदम निवांत.
कुठे चाललाय?
आता मी चाललोय नाशिकच्या दिशेने.
बापरे, का रे सासरवाडीला?
हो.
मला काय घेऊन चाललाय तुझ्या सासरवाडीला?
ते जि- जिधर से शुरू किया था उधर से वापस शुरू कर रहा हूँ. <laughs>
हम्म.
आता फायनली आम्ही दोघं बसलोय, आता आम्ही चाललोय. थोड्या वेळानंतर ना बोलू, कारण आता कसं माहोल जरा थंड थंड आहे, थंडी भरपूर आहे.
फायनली आम्ही काश्मीरला आलोय गाईज. बघू शकता बर्फाचे धुकं पडलेत किती.
बर्फ उडतोय रस्त्यावरनं.
अरे बापरे, डोंगर डोंगर काश्मीरच्या काश्मीरच्या आळे फाट्याला ट्रॅफिक झाले.
आणि ट्रॅफिक दाखव ना, ट्रॅफिक किती किती असे जवळजवळ पाच पाच किलोमीटरची लाईन आहे, एवढी मोठी पाच ते सहा किलोमीटरची लाईन आहे.
पण ते रॉंग नाही का गेलेत लोक?
आणि नाही, ती त्या बरोबर रस्त्याने गेली होती, आपण आपला रस्ता काढत दुसऱ्या रोडने लवकर आलोय. पाच किलोमीटर आम्ही क्रॉस केलं आता. हे एवढं ट्रॅफिक आहे पाच किलोमीटर पर्यंत मार्ग.
याच्यावरनं काय शिकायला भेटतं?
कधी कधी चुकीचा मार्ग अवलंबला तरी तुम्ही लवकर पोहोचू शकता.
तुम्ही तरी बी तुम्ही सक्सेस होऊ शकता गाईज कधी कधी.
येस, कधी कधी आपण प्रत्येक वेळेस जर केला तर शंभर टक्के लॉस, फुल लॉस. आता ट्रॅफिक सुरू होतं गाईज, आणि तिथं खूप लोकांच्या गाड्या अडकल्या होत्या. काहीतरी आपले समाजसेवक उतरले होते, त्यांनी बाकीच्या गाड्या काढून दिल्या, त्यांची गाडी मागं अडकली होती म्हणून. आता हे जे तुम्हाला गाड्या इथं येताना दिसतात, ह्या सगळ्या चुकीच्या रोडला पाठवलेल्या गाड्या ट्रॅफिक डिवाइड करायला. आणि त्यांच्यातच आम्ही पण वरती आलो होतो, पण तेवढं त्या कार्यकर्त्यांनी सांगितलं की दादा, त्यांनी ओळखलं आणि तो म्हणला दादा तिकडे जाऊ नका. आता ह्या ज्या गाड्या चालल्या त्या सगळ्या गाड्या रिटर्न येणार, त्यांना माहित नाही पुढे रोड बंद आहे. आणि त्यांच्या गाड्या मागं अडकल्या होत्या, आता त्यांच्या गाड्या एकदम मस्त सेफली निघल्या असतील. बघा ते ब्रिज अख्खा मोकळा आहे तिकडं, दिसतोय का? आता बंद झाला दिसायला, सगळा मोकळा ब्रिज आहे. आणि असं मस्तपैकी फसवणूक झालेली, पण काही वाद नाही, असं आयुष्यात घडत असतं. आणि जो मागाशी मी विषय सांगितला तुम्हाला की असं पटकन जर जायचं असेल शॉर्टकट काढू शकता. बघा मागाशी योग्य ठरलं, आता अयोग्य ठरलं.
त्याच्यातनं काय शिकायला भेटलं?
याच्यातनं काय शिकायला भेटलं? तुमचं तुम्ही बघा, आमच्यावर काही भरोसा ठेवू नका.
कुणाचं पण ऐकून काय बी करू नका, मनाला वाटन तेच करा.
बस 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 बस, येस, तेच करा. मागाशी आमच्या मनाला वाटलं आम्ही केलं, योग्य दिशेने आलो. आता दुसऱ्याच्या मनाने ऐकलं, दिशा चुकली, संपला विषय. आयुष्याचा हाच सगळा सार आहे. जय महाराष्ट्र. आमची गाडी काढतो आम्ही आधी बाहेर आता इथनं. या साईडला, या साईडला.
रायबा फॉरमॅनचे ओनर, स्विफ्ट स्विफ्टचे मानकरी दादा, खूप मॅडम
Thank you thank you. हळू हळू हळू. हा नाशिकला चाललोय आम्ही.
दादा, कुठे चालले तुम्ही?
जाऊ <laughs> हळू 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 हळू, जा जा.
काय नाही, शिवराव भेटले दादा तुम्ही. चला चला.
Yes yes yes. महिन्यानंतर मी अस्मिताला भेटतोय. ऋषी ब्लॉग काढतो माझा आणि त्याचा पण काढून
माझ्यात पण बघा. हे अनुश्री पण इकडे.
हाय.
हे बघ, काय माहिती.
महिन्याभरानंतर भेटतोय. ही किती गोरी झाली बघा, मी किती काळा झालोय बघा.
थोडं लाऊड लाऊड लाऊड.
हिरोईन पण दिसतोय. आम्ही ट्रॅव्हलिंग करून आलो ना. हा जो बादशाह आहे ना, हा बादशाह म्हटला सहा वाजता उठ आणि सगळं केले बिले आणि स्वतः आला दोन वाजता. मला काही पण नाही.
कारण अस्मिता पार्लर मध्ये गेलती, त्यामुळे टाइम लागला मला थोडा.
म्हणजे मग काय पण म्हणा, तुम्ही दोघंच क्वालिटी दिसते, आम्ही जो डायरेक्ट डायरेक्ट
कोण बघणार आहे आता? लग्न झालंय तुमचं.
हा ना, आता झालं गेलंय.
तुझं पण
हा, म्हणूनच म्हणतो रे,
तुमच्या दोघांचं एकमेकांचं झालं गेलं लग्न.
झालंय तुमचं आता लग्न.
करून घ्या, म्हणजे तुम्हाला पण म्हणते झालंय करून घ्या, करून घ्या.
तेच सांगते, झालंय तुमचं लग्न. ठीक आहे, आता कोणी नाही बघणार आहे.
तुझे प्लीज कॉन्टेंट नको तुम्ही.
नाही, इकडे शूट झालंय माझ्या फोनमध्ये ऑलरेडी. मला जुने दिवस आठवायला लागलेत आता.
आता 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 ब्लॉग ब्लॉग टाकलाय आदित्यच्या याचा, त्याच्यामध्ये ना विशालच्या विशालच्या माझ्या ब्लॉग मध्ये
जिगर जिगर्स इन टू थाउजंड नाही, Jigars in two thousand twenty one.
हा, ही आमची खासियत आहे.
आता ह्या ब्लॉग मध्ये ह्या ब्लॉग मध्ये शंभर टक्के असेल.
आणि विशालच्या माझ्या ब्लॉग मध्ये एटी पर्सेंट एकच फुटेज आहे, दोघांनी एकामेकाला
वा, दोघंच होते ना जोडीला एकमेकांच्या म्हणून.
नाही रे, ह्या नाही, आदित्य त्याचं मी घेतलं, माझं त्यांनी घेतलं.
त्या आदित्यच्या ह्याच्या
एक ब्लॉग झाला.
संपलं.
मला एक गोष्ट सांग, तू मुळातच एवढी गोरी आहे, तुला काय आहे क्रीमा बिमा लावून असं करायचं काय?
हम्म.
म्हणजे तू काय दाखवायचा प्रयत्न काय करते? आता मी काय केलं तुम्हाला सांगतो, सरळ सरळ आयुष्य. आता मी पण लावले ते, मला तिने आणली आबी आबी थांबल्या मागे इथं. आबी म्हणलं भाऊ एकदम मस्तपैकी तुला ओके करून देतो नाही का. तर विशाल आणि मी आम्ही बसलो सगळं डी टॅन वगैरे करायला, आणि त्यानंतर ही पण आली, ही पण बसली डी टॅन करायला. बाई ही आधीच गोरी आहे, मी काळा झालेला गोरा होतोय. आता मी जो जेवढा गोरा होईल त्याच्या डबल ही गोरी होईल. कस कसं ते सूत्र तुटणार black and white? Asmita, what is this man, तू काय करते?
अरे तसं
करना क्या चाहते हो तुम?
तसं नाही, मी आता बाहेर जाऊन आली ना, तर तिकडे ते ऊन होतं खूप, तर टॅनिंग झाली, ती टॅनिंग रिमूव्ह करते.
नाही नाही, मला असं वाटतं तू गोरा
हम्म.
उन उन्हाने उन्हाने हिलाच तडाखा दिलाय.
होणार आहे नाही का, थोडासा इफेक्ट तुझा पडणार आहे, मग त्याच्यामुळे तिचा आहे ना थोडा कमी पण होऊ शकतो.
म्हणून ती
हा, मग त्याच्यावर तिने पण केलंय ते.
मग ते जरासं थोडस मनात वाटलं की नाही मीच भारी दिसायला पाहिजे.
ती हे झाली का काय म्हणतात त्याला, ज- जळतीये का ती माझ्या?
हा, त्या बाय केव्हाचा एक गोष्टीचा काहीतरी तुला अशी आहे ना.
त्याच्यामुळे अजून स्किन स्किन टॅन झाली याच्यामुळे अजून.
पण हे बघून तुम्हाला भीती नाही वाटत का ब्लॉग मध्ये बघून? ऐक ना, ती आस्मिता बघ ना, आस्मिता चांगली दिसते ती क्रीम लावून. विशाल इ- इथं बघ रे फक्त, हा पण क्रीम लावून चांगला दिसतोय, मी क्रीम लावून पण आता दिसतो का
देवाची देण.
ब्युटी.
खतरनाक.
दिल से, दिल से है रे, जाने दे.
ये गलत है भाई. क्या दिल से?
दिल से खूबसूरत.
हाँ, हम काले हुआ तो क्या हुआ, दिल वाले है.
हम्म.
अरे पण मी काळा नाहीच आहे, मी का काळा म्हणतोय मला?
तेच म्हणून राहिलो ना आता.
मी टॅन झालोय उन्हात उन्हात
आता दोन
उन्हाने
उन्हात काळवंडलोय मी कामाच्या वेगाने.
प- पंधरा
हा हा.
उन्हाने तडाखा देऊन टाकलाय.
हा, असला तडकावलाय की बरं डायरेक्ट कलर भडकावलाय.
क्रीमच लावायला लागले डायरेक्ट.
अस्मिता, आता आम्ही आलोय असं म्हणजे ब्लॉग मध्ये खरं तर बोलायचं राहिलं, पण थोडं अजून बोलायचंय, नंतर बोल, कारण की अस्मिता महिन्याभरानंतर ना आली सुट्टी घेऊन,
नंतर.
महिनाभराची.
महिन्याभराची इलेक्शनला थांबते.
येस. नको.
ये देखो गाइस, जब मेकअप उतरता है तब कितनी तकलीफ होती है. इथं दाखव लिपस्टिक, इथं बघ इथं.
शूट संपलाय गाईज आणि आता आम्ही चेंज करायला वगैरे आलेलो आहे. आता मस्तपैकी जेवायचं आहे, जेवण वगैरे करायचं आहे मस्तपैकी आणि उद्याच्या शूटसाठी परत रेडी राहायचं आहे. हे खूप थकावटवाला विषय असतो खरं तर, बघताना मजा येते. म्हणून बिहाइंड the scenes दाखवलेत की एका एका सीनचे किती टेक घ्यावे लागतात त्यामुळं. आणि खूपच खूप म्हणजे मजेदार पण काम आहे, पण बोरिंग पण काम आहे, कारण की एकच गोष्ट तुम्हाला पंधरा पंधरा वेळा पण कधी कधी करायला लागते. सो तसं आहे. मध्ये मेकअप करा, स्किन डॅमेज करा, मेकअपवर चढवा, परत काढा, असं लय. तर जवळजवळ पंधरा मिनटं असे जातील मेकअप, है ना? पंधरा मिनटं जातील बरोबर.
काय?
मेकअप काढा किती वेळ जाईल?
मेकअप काय नाही, रिमूव्हर थोडा मसाज केली का रिमूव्ह वॉश करून. काय पण ते स्किन लय खराब होते.
स्किन लय खराब होते काय.
जर केअर घेतली तर नाही होत, पण मग तरी होतेच थोडं.
सो आता थोडंसं रूम वगैरे आवरतो मग सगळे ते कपडे वपडे तसे पडले ते सगळे खाली आवरतो वगैरे मस्तपैकी इटिंग आणि मग नंतर ना.